पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक साम्राज्य सामाजिक संस्थेच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक परिसरात भव्य रक्तदान शिबिर व अहिल्यादेवी यांची जयंती घराघरात अहिल्यादेवी मनामनात हा उपक्रम अनुसरून प्रत्येक रक्तदात्यास संस्थेच्या वतीने अहिल्यादेवी होळकर यांची पूर्णाकृती मूर्ती भेट देण्यात आली. त्याचबरोबर सोलापूर शहरात असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक परिसरात असलेल्या अर्धाकृती पुतळा हा पूर्णाकृती व्हावा या आशेचा होळकर मावळ्यांच्या माध्यमातून संस्थेच्या माध्यमातून 1000 पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावे देण्यात आले. एकूण 100 जणांनी रक्तदान केले आणि पूर्णाकृती मूर्ती देखील 100 वाटप करण्यात आल्या. यावेळी आमदार देवेंद्रदादा कोठे, सदर बाजार पोलीस स्टेशनचे PI Lakde, Shiv Sena Shinde गट जिल्हा प्रमुख अमर पाटील, सल्लागार शेखर बंगाळे, भारतीय जनता पार्टीचे अनिकेत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ओंकार कोरे, रणजित मळगे, लखन शिवणगी, आकाश नागणकेरी, रोहित बनगर, मल्लिकार्जुन मैत्री, संतोष बेळळे, चेतन पुजारी, महासिद्ध देवस्थान ट्रस्ट, संदीप कांबळे, नागेश सदलापूरकर, राहुल स्वामी, अक्षय उमरदंड, संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर पाटील यांनी विशेष प्रयत्न केले.
जय मल्हार. सर्वप्रथम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त संबंध देशवासियांना व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. आज सोलापूर येथे पुण्यश्लोक साम्राज्य सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मासाहेब अहिल्यादेवी होळकरांच्या 300व्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अहिल्यादेवी जयंती मनामनात, अहिल्यादेवी जयंती घराघरात या उपक्रमाला अनुसरून प्रत्येक रक्तदात्याला संस्थेच्या माध्यमातून अहिल्यादेवींची सुबक व सुरेख पूर्णाकृती मूर्ती देण्याचा संकल्प या संस्थेचा होता व सकाळपासून रक्तदान शिबिराला भरपूर समाज बांधवांचे प्रतिसाद चांगल्या पद्धतीने आलेला आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील जे काही अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारक परिसरात अहिल्यादेवींचा जो अर्धाकृती पुतळा आहे तो पूर्णाकृती व्हावा या आशेचा 1000 समाज बांधवांचा निवेदन, लेखी निवेदन आम्ही माननीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, यांना समाज बांधवांच्या माध्यमातून 1000 लेखी निवेदन देण्याचा संकल्प आम्ही पूर्ण केलेला आहे व येत्या काळामध्ये नक्कीच आम्ही सोलापूर शहरात अहिल्यादेवी होळकरांचा पूर्णाकृती पुतळा भव्य स्वरूपात उभा करून त्यात जल्लोषमय वातावरणात त्याचं उद्घाटन करू असा शब्द देतो व येणाऱ्या काही दिवसामध्ये मासाहेब अहिल्यादेवी होळकरांचे विचार असतील, मासाहेब अहिल्यादेवी होळकरांची शिकवण असतील, गावगाड्यातील प्रत्येक समाजापर्यंत, वंचित घटकापर्यंत संघटनेच्या माध्यमातून आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू, गरजू लोकांची सेवा करू, हीच आजच्या दिनी प्रार्थना करतो व पुन्हा एकदा मासाहेब अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त संबंध देशवासियांना शुभेच्छा देतो. जय मल्हार, जय श्रीराम.